सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्जचा साठा सापडल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर आता पुन्हा Nashik च्या पाथर्डी शिवारात एम डी ड्रग्ज आढळून आला आहे. ड्रग्ज माफिया ललित पानपाटील आणि त्यांचा भाऊ भूषण पानपाटील यांनी Nashik च्या शिंदे गावात ड्रग्ज अनधिकृत कारखाने सुरू केले होते. या कारखान्यावर मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी कारवाई करून निद्रा अवस्थेत असलेल्या Nashik पोलिसांचे डोळे उघडले होते. मात्र आता पुन्हा ड्रग्जने डोके वर काढले असून Nashik शहरातील पाथर्डी परिसरात एक लाख रुपये किमतीचे वीस ग्रॅम एम डी ड्रग्ज powder हस्तगत करण्यात आली आहे. Nashik पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट एकने धडक कारवाई करून दोघा जणांना अटक केली आहे. निखिल पगारे आणि कुणाल घोडेराज अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. यामुळे Nashik अजूनही एम डी ड्रग्जच्या विळख्यात अडकलेले असल्याचे निदर्शनास आलेले आहे. अंमली पदार्थाविरोधात Nashik पोलिसांनी कारवाई केली असून या दोघांकडून एक लाख रुपये किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. त्यांच्याकडे एम डी ड्रग कुठून आले, हे दोन्ही एम डी ड्रग विकणारे कोण होते आणि यामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे का, ह्याचा तपास सध्या पोलीस करत असल्याची माहिती मिळत आहे. एकूणच ड्रग्ज माफिया ललित पानपाटील आणि त्याच्या साथीदारांचे अनेक मोठे रॅकेट पोलिसांनी उद्ध्वस्त केले असताना अजूनही एम डी ड्रग्सला चपराक बसली नसून Nashik शहरात अंमली पदार्थांची सर्रास विक्री होत असल्याचं पुन्हा एकदा निदर्शनास आलं आहे. आता या दोघांवर काय कारवाई होणार आहे, यात कोणाचा वरदहस्त आहे, हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.